मरणाच्या नंतरही आहे संघर्ष. वर्धा जिल्ह्यातील सुसांद्रा हेटी हे कारंजा म्हणजेच घाडगे तालुक्यातील अंदाजे 200 ते 250 लोकसंख्येचे आदिवासी पाडे आहे, ज्या गावामध्ये ये जा करण्यासाठी एकमेव मार्ग असून प्रत्येक पावसाळ्यात नाल्यावर पूल नसल्याने गावकऱ्यांची मोठी फजिती होते. तसेच सुसांद्रा या गावाची स्मशानभूमी याच हेटी रोडवर आहे. पावसाळ्यात अंत्यविधी करताना सर्वांना जीव मुठीत घेऊन चक्क नाल्याच्या पाण्यातून रस्ता पार पाडावा लागतो, ज्यामुळे मरणोपरांतही इथल्या व्यक्तींचा संघर्ष संपत नाही. यापूर्वी गावकऱ्यांनी अनेक निवेदने देऊन सुद्धा हा पूल आणि पक्का रस्ता व्हावा अशी सद्बुद्धी लोकप्रतिनिधी व प्रशासनाला सुचली नाही. हीच खरी शोकांतिकाच आहे. स्वतंत्रतापासून 76 वर्ष लोटल्याने ग्रामस्थांनी पूल बनण्याची आशा देखील सोडावी अशी बिकट परिस्थिती झाली आहे. नाल्याला पूर आल्याने पावसाळ्यातील 4 महिन्याच्या कालावधीत केवळ 2च महिने हे विद्यार्थी शाळेत जाऊ शकतात. त्यातही मुले घरी येईपर्यंत पालकांच्या जीवात जीव नसतो. आरोग्याच्या सुविधेसाठी, जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी, शेकडो हेक्टर शेती करण्यासाठी याच मार्गाचा उपयोग होत असल्याने येथे पूल होणे गरजेचे होते. मात्र अजूनपर्यंत शहरात झपाट्याने वाढणारा विकास इथपर्यंत अद्याप पोहोचला नाही. किमान मरणानंतरचा संघर्ष बघून जिवंत प्रशासनाला जाग येईल या आशेने ग्रामस्थांच्या हितार्थ लोकप्रतिनिधी व प्रशासन लक्ष कधी देणार? जीवितहानी झाल्यावरच निद्रस्त प्रशासनाला जाग येणार का? अशा अनेक प्रश्नांनी येथील ग्रामस्थांना वेढलेले आहे. नरेश भार्गव, जनसंग्राम न्यूज, आष्टी.